शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बीड जिल्ह्याच्या तीव्र पाणी टंचाईवर आणि जनावरांच्या चाऱ्याची जिल्हाधिकारी यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना निवेदन. बीड जिल्ह्यातील सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी कायम पुढाकार घेणारे बीड शिवसेना जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप आणि सचिन मुळूक यांनी बीड जिल्ह्यातील तीव्र पाणी टंचाईवर आणि जनावरांच्या चाऱ्याची जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात यासाठी दिनांक 30 मे रोजी दुपारी 1 वाजल्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना निवेदन दिले. याबरोबरच सध्या बीड जिल्ह्यात सर्वसामान्य जनतेला पाणी टंचाई तथा जनावरांच्या चाऱ्यासाठी करावी लागत असलेली भटकंतीबाबत अडचणी मांडल्या. याबरोबरच पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी काय उपाययोजना करण्यात येतील आणि तातडीने या गंभीर प्रश्नाचे कसे निवारण करता येईल याबाबत जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्याशी चर्चा केली. चर्चेनंतर जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी शिवसेनेच्या वतीने अनिलदादा जगताप आणि सचिन मुळूक यांनी दिलेल्या निवेदनातील मागण्यावर प्रशासनाकडून गांभीर्याने दखल घेण्यात येईल आणि सामान्य जनतेला होत असलेल्या पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्याची तातडीने व्यवस्था करण्यात येईल असे सांगितले. ऐकूयात अनिलदादा जगताप यांच्या भावना.
आज या बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये पाण्याची अडचण, चाऱ्याची, जनावरांची अडचण यासाठी निवेदन द्यायसाठी या ठिकाणी आलेलो आहे. हे निवेदन आत्ताच कलेक्टर महोदयांना आम्ही त्या ठिकाणी दिलं आहे. ज्या मागण्या आमच्या होत्या त्या मागण्यासुद्धा कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर त्या पूर्ण करू. त्यामध्ये विषय पाण्याचा होता. बीड शहरामध्ये, बीड तालुक्यामध्ये टँकर सगळ्यात जास्त चालू आहे, पण त्याच्या होणारा खेपा ज्या ठिकाणी 2 असतील, 3 असतील एखाद्या गावाला, तिथं कमी जास्त खेपा होत आहेत. त्यामुळं त्याच्यावर नियंत्रण आपण ठेवावं अशी विनंती आम्ही कलेक्टर मॅडमला केली. आता जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे म्हणून तो विषय आम्ही या ठिकाणी ग्रामीण भागातला, जिल्ह्यातला मांडला आणि चाऱ्यांचा जो विषय ते लवकरात लवकर आपण निकाली काढावा असं त्या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदनामध्ये दिलं आहे आणि त्यांनी सुद्धा हा शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिला आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची परिस्थिती तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. परिस्थिती शहरामधली, ग्रामीणमधली, ज्या ठिकाणी काही बोरला पाणी आहे, काही ठिकाणी विहिरीला पाणी आहे, तर ते आपण शासनाच्या वतीनं ते बोरवर अधिक हे करून घ्यावं अधिग्रहण, त्यासाठी सुद्धा आम्ही विनंती त्या ठिकाणी केलेली आहे की येणाऱ्या 8 जूनपर्यंत जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत ही अडचण फार मोठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची जनावरांची अडचण आहे. आज शेतकरी अडचणीत आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने, जिल्हाप्रमुख, दोन्ही जिल्हाप्रमुखाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलो. पाणी आणि चारा हा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि कलेक्टर मॅडमने आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं आहे, हे 1-2 दिवसात सुधारणा यामध्ये तुम्हाला दिसून येईल.